आर्यन dance अकॅडमी प्रस्तुत राजेश पवार निर्मित kurduwadi महोत्सव आंतरशालेय dance स्पर्धा दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात कुबेर मंगल कार्यालयात पार पडल्या. या स्पर्धेत श्री तुळजाभवानी बहुउद्देशीय समाजसेवा संस्था kurduwadi येथील साई पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत तृतीय क्रमांक प्राप्त केला. या यशाबद्दल त्यांचं कौतुक होत आहे. या स्पर्धेकरिता प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर राजेंद्र दास, सुहास शहा, भाजपाचे माजी माढा तालुका अध्यक्ष संजय टोनपे, आजिमभाई तांबोळी, हर्षद मुलानी, उपळकर सर, येवले सर यांच्या शुभ हस्ते पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या dance स्पर्धेत माय भवानी या गीतावर नृत्य सादर केले होते. याला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतले. या मुलांना principal Swati Maral, Kapre sir, Aniket Bagal sir, Tamboli madam, Yadav madam यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.